अहमदनगरला EVM ठेवलेल्या स्ट्राँगरूममध्ये घुसखोरीचा प्रयत्न, आता निलेश लंकेंनी घेतला मोठा निर्णय. अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार निलेश लंके यांनी एक व्हिडिओ ट्विट करत नगरच्या स्ट्राँगरूममध्ये ठेवण्यात आलेल्या EVM मशीनच्या सुरक्षेचा मुद्दा उपस्थित केला असल्यामुळे खूप मोठी खळबळ उडाली असून आता निलेश लंके यांनी मोठा निर्णय घेतला आहे. निलेश लंके यांनी अहमदनगर स्ट्राँगरूममध्ये घुसखोरीचा प्रयत्न झाल्याचा आरोप केला आहे. त्यांनी एक्स या सोशल मीडिया माध्यमावर व्हिडिओ शेअर करत म्हटलेलं आहे की, संरक्षण व्यवस्था थोडं उठा, माणूस गोदामापर्यंत आलाय. काल रात्री आमच्या नगर दक्षिण अहिल्यानगर मतदारसंघाच्या EVM असलेल्या ठिकाणी त्रिस्तरीय सुरक्षा भेदून एका इसमाने प्रवेश करत चक्क शटरपर्यंत जात CCTVमध्ये बिघाड करण्याचा प्रयत्न केलाय. माझ्या सहकाऱ्यांनी तो लगेच हाणून पडला. माझे सहकारी हा इसम पकडू शकतात, मग कोणतीही पूर्वसूचना न देताना गेलेल्या त्या व्यक्तीला त्रिस्तरीय सुरक्षा का रोखू शकली नाही? कुंपणच आता शेत खातंय, लोकशाही चोरी करण्याचा प्रयत्न केला जातोय, पण प्रशासन मात्र उघड्या डोळ्यांनी पाहतंय, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. अहमदनगर येथील EVM सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यानंतर निलेश लंके यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार करण्याचा निर्णय घेतलाय. रात्री घडलेल्या घटनेबाबत जिल्हाधिकाऱ्यांशी लंके यांनी बोलल्याचं सांगितलं असून रात्री त्यांनाही संबंधित व्यक्ती कोण आहे हे माहीत नव्हतं असं लंके यांनी म्हटलेलं आहे. या सर्व प्रकाराबाबत आपण रीतसर तक्रार करणार आहोत असं माहिती निलेश लंके यांनी दिलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Ahmednagar.